नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज थंड वातावरण झालं, एकदम शांत वाटतंय. सकाळपासून पाऊस चालू आहे. वरती टॅरेसला यायला जमतच नव्हतं सकाळपासून, पाऊसच चालू आहे. आता सगळं काम आवरलं बसले. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा मित्रांनो, जास्त मोठा काय व्हिडिओ बनवत नाही, छोटाच बनवते. पण खरंच शेवटपर्यंत ऐका तुम्ही की मी काय म्हणते म्हणून. बघा, ही माणसं आपण एवढे आपलेच माणसं आपण मेहनतीने कमावलेले असतात, त्यांची मनधरणी करून त्यांना कोणती गोष्ट वाईट नाही वाटली पाहिजे की आपल्या एखाद्या गोष्टीचा आपल्या तोंडातून एखादा शब्द निघाला त्या गोष्टीचा त्यांना राग नाही आला पाहिजे. असे समजून घेऊन आपण आपले माणसं जोडतो आणि ते माणसं कमवतो, आपलेच माणसं आपण. नाहीतर नाते तोडायला काय झटक्यात नाते तुटल्या जातात. पण काही वेळेस असं होतं, पैशामुळं एवढे कमवलेले माणसं दूर जातात. आपल्यापाशी पैसे आले ना चार पैसे, विसरून जातो आपण त्या माणसांना. काय असतं, एक धुंद असते पैशाची. आपण पैसे एवढे कधी बघितलेले नसते. मग आपण काय होतो, पहिली परिस्थिती आपली विसरून जातो आपण. किंमत लागत नाही माणसाची. या माणसाने आपल्यासाठी काय केलं, कोणत्या कोणत्या टायमाला कोणती कोणती वेळ काळ घेतली, ह्या गोष्टीची जाणीव राहत नाही. पैशाच्या तालावरती तो माणूस विसरून जातो कमावलेले नाते आपले. पैसा म्हणजेच काय सर्व काय आहे का? मला नाही वाटत असं पैसा म्हणजेच सगळं. माणसं पाहिजेत, नाती पाहिजेत, शेजारी पाहिजेत, सगळेच पाहिजेत. पण तसं नाही आता. पहिलं वेगळं होतं, पहिलं वेगळं होतं. नाती, आपले माणसं, सगळ्या गोष्टी समजदारीत होत्या. पण आता तसं नाही. आता लगेच विसरून जातात. बाहेरचे सोडा हो, आपल्या घरातलेच एखादा शब्द काय आपल्या तोंडातून निघाला की त्या शब्दाला लावून धरणार, त्या शब्दाचा मोठा इश्यू करणार आणि विसरून जाणार. आपण इतक्या वर्षी मेहनत केलेली पूर्ण पाण्यात जाणार. अशा गोष्टीचं कधी कधी ना खूप मनाला लागतं, वाईट वाटतं. तुम्ही म्हणत असताना ताई काय झालं, कशाबद्दल, तुम्ही पूर्ण वाक्यात सांगा, तुम्ही असं का बोलता? पण काही गोष्टीला उत्तर नसतं. काही प्रश्नाचं उत्तर ना, आपल्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटत नाही लवकर. असं असतं. घरातली गोष्ट ना जिथली तिथंच दाबून ठेवलेली बरं. सगळ्या गोष्टी सांगूनच जमत नसतं. पाठीमागं ठेवायची असते एखादी गोष्ट.
तर कधी तुमच्याकडं पण चार पैसे आले ना, हे कमवलेले नाते ना कधीच गमवू नका. गैरसमज आहे तुमचा, माझ्याकडे पैसा आहे, मला काय कोणाची गरज आहे. हा खूप मोठा गैरसमज आहे. माझ्याकडे घरदार आहे, गाडी बंगला आहे, पैसा आहे, मला तुमचे कोणाचं मला काहीच घेणं देणं नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे. आणि ज्याला नात्याचं भान आहे ना त्यालाच कळणार. ज्यांनी नाते जपलेले आहेत ना, ते नाते तुटताना त्याच व्यक्तीला कळणार की हे नाते कसे जमवले होते आणि हे कसे गमावले, त्याच व्यक्तीला कळणार. ज्यांना आपल्या माणसाची किंमत आहे ना त्यांनाच कळणार. सगळ्या गोष्टी हव्या असतात हो. सगळ्या गोष्टी हव्या असतात. पैशामुळं लय दुरावा येतो. पैसा चांगला पण तेवढाच आहे, वाईट पण तेवढाच. मी मी नाही म्हणत असं की तुम्ही वाईटच आहेत, पण तुम्ही जे चूक करता ते कधीतरी त्या आपण काय चूक केली, आपल्यापासून माणसं का दुरावल्या गेल्या, या गोष्टीचा कधीतरी विचार करायचा, आपली काय चुकी होते का म्हणून. माझं कसं आहे, मी बळच बोलणारी बाई आहे. मला जर कोणी असं रागात जरी बोललं ना तर मी कधी राग धरून राहत नाही, कधी नफरत कधी कोणाची करत नाही मी. ज्याचा स्वभाव जसा असेल तसा. आपण आपला स्वभाव नाही चेंज करायचा की तुम्ही तसे वागतात म्हणून मी पण तशी वागन, असं करायला जात नाही मी कधी. मग तुमच्यात आणि माझ्यात फरकच काय? आठवण येते. आठवण कधी येईल तुम्हाला? ज्या वेळेला ठेस लागेल ना त्यावेळेला आपल्या आवडत्या व्यक्तीची आठवण येणार आहे. मी केलं ते चुकीचं केलं आणि समोरचं बोलत होतं ते खरं बोलत होतं, तेव्हा तुम्हाला ध्यान येईल. पण आता काय धुंदी आहे डोळ्यावर, पैशाची धुंदी आहे डोळ्यावर. आता माझ्याकडे एवढं आहे, मला कोणाची गरज नाही. तेच डबल सांगते तुम्हाला, हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. आणि मला अशा गोष्टीचं ना खरंच खूप वाईट वाटतं मला, कारण की मला पहिल्यापासून कोणी नव्हतं ना. तर ते माणसं जोडलेले माणसं तोडायचे म्हणलं ना माझ्या खूप मनाला लागतं. जाऊ दे, जे असेल ते असेल. तुम्ही विचार करीत असताना की अशा का बोलतात ह्या काय, पण प्रत्येक गोष्टीचा वेळ काळ असतो. वेळ आली ना तर नक्कीच तुम्हाला सांगाल मी. आणि ॲक्च्युली जास्त मी काही एवढं म्हणजे घरातला विषय असं सोशल मीडियावरती मांडत नाही मी कधी. काय होतं मग तिथून पण परत वेगळा स्थान होतं डोक्याला, सोशल मीडियावरती घरातला विषय मांडला.
त्याच्यासाठी ना एखादी गोष्ट ना खूप मनाला लागते माझ्या. माणसं तोडायचीच नाही. प्रत्येक गोष्ट माणसाने ना विचार करून आपण आपल्या तोंडातून काय शब्द निघतोय, की आपल्या तोंडातून एखादा शब्द निघाला तर समोरच्याला वाईट वाटेल का, त्याचं मन दुखल्या जाईल का, ते आपल्यापासून लांब जाईल का, ह्या गोष्टीचा विचार करायचा कधी पण. पण असं ज्याचा त्याचा स्वभाव असतो, स्वभावाला औषध नसतं. पाण्यात उडी मारल्याशिवाय पण कळत नाही आपली चूक, आपण चूक आहे का बरोबर आहे ते पण समजत नाही. कळलं पण पाहिजे आपल्याला की आपण कुठंतरी चुकतोय.